वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात टाळणे शक्य. तहसीलदार राजेश चव्हाण. चंदगड येथे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम. आयुष्यात घालून घेतलेली शिस्त व नियम जीवनाला यशाच्या शिखरावर पोहोचवतात. अगदी त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात होत नाहीत. त्यामुळे प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने चालविण्यात आलेले राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान हे आपल्या सर्वांच्या हिताचे असून त्याला प्राधान्य द्या, असे आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केले. चंदगड येथे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून आयोजित रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक परिवहनचे अनिल भादवन, स्नेहा देसाई, नगराध्यक्षा प्राची कानेकर, लक्ष्मण गावडे उपस्थित होते. मान्यवरांनीही वाहतुकीच्या नियमांविषयी मार्गदर्शन केले. यावेळी संभाजी देसाई, मुजीब शेरखान, सुभाष खनगुतकर, रवींद्र कोनेवाडकर, निवृत्ती मसूरकर, बाबू मदार, मनोहर शेळके, संजय जोशी, शिवाजी पाटील, सादिक मुल्ला आणि ड्रायव्हिंग स्कूल प्रतिनिधी उपस्थित होते.
आपण सर्व उपस्थित या कार्यक्रमासाठी तहसीलदार साहेब भादवन, ऑफिसर RTO आणि पाटील मॅडम यांनी या ठिकाणी उपस्थित, लक्ष्मण गावडे हे सर्व उपस्थित आहेत. तसेच आपण सर्व चालक, वाहक, नागरिक. हा सुरक्षा जो काय अभियान आहे, खरं तर हे राबवताच नाही असं माझं स्पष्ट मत आहे की ते सगळे नियम जर RTO ऑफिसरांनी जे आत्ता काय सांगितले ते जर फॉलो केले तर हा महिना किंवा सप्ताह राबवण्याची गरजच लागणार नाही असं मला वाटतं. आत्ताच आपल्याला ऑफिसरने जे जे काही RTO संदर्भात रस्ता सुरक्षाचे जे काही नियम आहेत आणि अटी त्या जास्तीत जास्त सर्वांनी पालन करून त्याचा इम्प्लिमेंट आपला रोजच्या व्यवहारामध्ये, रोजच्या वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये जिथं जिथं जाल ते पाळून जास्तीत जास्त अपघात न होण्याचं जे काही आपण मानसिक संतुलन वगैरे सांभाळून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सहकार्य करावं. आणि हा जे काही सुरक्षा अभियान आहे त्यांचं जे काही आहे की खरोखर हेच झालं पाहिजे की अपघात होऊ नये, हे त्यांची जी काही इच्छा आहे त्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न मनपूर्वक करावे. या सुरक्षा रस्ता अभियानासाठी मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकीचे जे गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट्स आहेत त्यांच्या थ्रू असतील, तर या कार्यक्रमांमध्ये आपण रस्ता सुरक्षेसंदर्भात लोकांमध्ये जनजागृतीचं काम करत आहोत. तर या अंतर्गत आजचा जो आपला इथला कार्यक्रम आहे तो आपण आयोजित केलेला आहे. तर रस्ता सुरक्षा म्हणजे रस्त्यावर जे कोणी रस्त्याचा उपयोग करत आहेत त्या सर्वांचा प्रवास जो आहे तो सुरक्षितपणे होणं यालाच रस्ता सुरक्षा आपण म्हणतो. रस्ता सुरक्षित असणे म्हणजे काय, तर रस्त्यावर कोणताही अपघात न होणे.
अपघात होण्याची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे ओव्हरस्पीडिंग, नियमांचं पालन न करणे. आता इथे बरेच लोक लर्निंग लायसन्स म्हणजे शिकाऊ लायसन्ससाठी देखील आलेले आहेत. काही लोक जे आहेत ती परमनंट लायसन्स म्हणजे ज्यांचं लर्निंग लायसन्स झालेलं आहे, लर्निंग लायसन्स जे आहे ते काढून एक महिना होऊन गेलेला आहे, त्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्याच्यानंतर ते टेस्टसाठी इथं आलेले आहेत. याचाच अर्थ काय की बाबा तुम्ही जे टेस्टसाठी आलेले आहेत त्यांना रस्त्यावरचे जे काही नियम आहेत याची पूर्ण पूर्ण अभ्यास त्यांचा झालेला आहे, त्यांना सर्व नियम माहीत आहेत असं गृहीत धरून तुमची इथं टेस्ट घेतली जाते. जे कोणी लर्निंग लायसन्ससाठी आलेले आहेत त्यांनी या नियमांची माहिती करून त्यांची टेस्ट घेतली जाईल इथे आणि त्यानंतर तुम्हाला लर्निंग लायसन्स जे आहे ते इश्यू केलं जाईल. तर या नियमामध्ये जे तुम्हाला सर्वात बेसिक गोष्टी आहेत त्या म्हणजे जी चिन्ह आहेत, आपण रस्त्यांवर वेगवेगळी चिन्ह बघतो, तर ती जी चिन्ह आहेत ती वेगवेगळ्या आकाराच्या याच्यामध्ये असतात, वेगवेगळ्या आकारांमध्ये असतात. म्हणजे काही जी चिन्ह आहेत ती सर्कलमध्ये असतात, गोलामध्ये, की जी तुम्हाला कंपल्सरी फॉलो करणं, त्याचं पालन करणं हे कंपल्सरी आहे. नसेल तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होणार अगदी 100%. दुसरी जी चिन्ह आहेत ती ट्रायंगलमध्ये म्हणजे त्रिकोणामध्ये दिलेली असतात. त्याचा अर्थ काय, ती कॉशनरी म्हणजे तुम्हाला ते सावध करणारी चिन्ह आहेत. म्हणजे समजा पुढं टर्न आहे किंवा अरुंद पूल आहे, या ठिकाणी तुम्ही तुमच्या ज्या वाहन आहे त्याचा वेग जो आहे तो 100% नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. आणि जे तिसऱ्या प्रकारची चिन्ह आहेत त्याच्यामध्ये चौकोनामध्ये दिलेली चिन्ह जी आपण म्हणतो की माहिती देणारी इन्फॉर्मेटिव्ह सायन्स, पुढे पेट्रोल पंप आहे इतक्या अंतरावर किंवा हॉटेल आहे, अशा पद्धतीची जी चिन्ह आहेत तर ती जी चिन्ह असतात ती चौकोनामध्ये दिलेली असतात. तर या गोष्टींचा तुमचा सर्वांचा अभ्यास झालेला आहे असं गृहीत धरून तुमची आता जी टेस्ट आहे ती होते. दुसरा विषय असा आहे की बाबा अपघात जे आहेत ते होण्याचे मेन कारण जे आहे ते तुमचं ओव्हर स्पीडिंग असेल किंवा नियम न पाळणं असेल. नियम का पाळले जात नाहीयेत? तर तुम्हाला घाई असते किंवा तुमचं जे लक्ष आहे हे मोबाईलमध्ये असतं. बऱ्याच वेळा आपण बघतो मोबाईल चालवता चालवता गाडी देखील चालवत असतात. एका वेळी एक काम करणं अपेक्षित आहे. जेव्हा तुम्ही रस्त्यावर असाल किंवा पब्लिक प्लेसला असाल तेव्हा तुमचं पूर्ण लक्ष जे आहे ते तुमच्या ड्रायव्हिंगवर असणं गरजेचं आहे.
जर तुमचं लक्ष ड्रायव्हिंगवर नसेल तर अपघात हे 100% होणार. याच्यामध्ये जे टू व्हीलरचं अपघातामधलं प्रमाण आहे हे बऱ्यापैकी जास्त आहे या भागामध्ये. आणि मृत्यूचं जे कारण आहे त्याच्यामध्ये हेल्मेट न वापरणं हा सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे. इथे हेल्मेट हे कंपल्सरी केलेलं आहे शासनाने, पण तरी देखील आपण त्याच्या बाबतीत कानाडोळा करतो. कारण काय देतो की बाबा ते जड होतंय, हेल्मेट घातलं की मला मागचं दिसत नाही किंवा मला ऐकू येत नाही. तर ही सगळी कारणं जी आहे ती काय बरोबर नाही आहेत. कारण जेव्हा हेल्मेट डिझाईन केलं जातं तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच केलं जातं. अजून एक दुसरी गोष्ट मला इथं जाणवते, इथं म्हणजे सगळीकडे, की बाबा जेव्हा आपण नवीन गाडी घेतो टू व्हीलर, खास करून जी टू व्हीलर आहे, नवीन गाडी आली की सगळ्यात पहिल्यांदा आपण जे काम करतो की त्या गाडीचे आरसे जे आहेत ते काढून घरी ठेवून देतो. हे आरसे कशासाठी दिलेले असतात तुम्हाला? म्हणजे त्या कंपनीकडे जास्त मटेरियल आहे किंवा त्यांच्याकडे जास्त आरसे आहेत आणि ते काय बाबा कुठं खपवायचे म्हणून ते तुम्हाला दिलेले असतात का? तर ते आरसे जे आहेत हे तुम्हाला रिअर व्ह्यू मिरर जे आपण म्हणतो, हे तुम्हाला आपण गाडी चालवत असताना आपल्या मागे एखादी गाडी आहे का किंवा दुसरी गाडी किती स्पीडने आपल्याकडे येते का, किंवा आपण चुकून त्या गाडीच्या मध्ये चाललोय किंवा रस्त्याच्या मध्ये चाललोय, त्या गोष्टी तुम्हाला समजण्यासाठी जे रिअर व्ह्यू मिरर असतात ते त्याच्यासाठी दिलेले असतात. तर इथं बऱ्याच गाड्यांना जे आहे रिअर व्ह्यू मिरर जो आहे तो बिलकुलच नसतो, तो ॲक्च्युली त्याच्यासाठीच दिलेला असतो. तर मला आता ते या बाबतीत एवढीच विनंती करायची आहे की ज्यांनी काढून ठेवले असतील त्यांनी ते परत लावून घ्या, ज्यांचे असतील त्यांनी व्यवस्थित सेट करायचे. मिरर असतो पण तो काय आपला चेहरा त्यामध्ये दाखवत असतो, तो त्याच्यासाठी दिलेला नाही आहे तुम्हाला गाडीवर. आलं का लक्षात? मागचं जे काही रहदारी आहे ती तुम्हाला दिसली पाहिजे, याच्यासाठी ते रिअर व्ह्यू मिरर असतात, बरोबर आहे. ते व्यवस्थित सेट करायचे, म्हणजे तुम्हाला बरोबर मागचं दिसलं पाहिजे काय आहे. दुसरी गोष्ट आहे हेल्मेट वापरलं पाहिजे. हेल्मेट का वापरलं पाहिजे? तर आपलं डोकं जे आहे ते सुरक्षित राहिलं पाहिजे, कारण डोक्याला जी इजा होते ॲक्सिडेंटमध्ये तर ती अतिशय गंभीर प्रकारची असते. म्हणजे अर्धांगवायू होणं किंवा मृत्यू होणं हे सगळ्यात शेवटचं झालं, पण त्याच्या आधी देखील मेंदूला जर मार लागला तर एखादी तुमची जी पॉवर आहे ऐकण्याची असेल, बघण्याची असेल किंवा तुमचं अर्धांगवायू आहे, या ज्या गोष्टी आहेत या मेंदूला मार लागल्यामुळे होत असतात. त्याच्यापासून वाचायचं असेल तर तुम्हाला 100% हेल्मेट वापरणं गरजेचं आहे. हेल्मेट देखील हे ISI स्टँडर्डचं असणं गरजेचं आहे. उगाचच कुठलं तरी फालतू हेल्मेट वापरलंय, मला फक्त बाबा चलान किंवा जो दंड आहे त्याच्यापासून फक्त वाचायचं आहे म्हणून मी हेल्मेट वापरतोय, अशा पद्धतीचं हेल्मेट कोणत्याही कामाचं नाही आहे. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही हेल्मेट घालाल तेव्हा जी चिन स्ट्रॅप असते ती बांधणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हेल्मेट डोक्यावर ठेवलंय, मी गाडी चालवतोय, अपघात झाला, मी खाली पडलो, खाली पडल्यानंतर मी चिन स्ट्रॅप जे आहे ते लावलेलं नाही आहे, त्यामुळे माझं हेल्मेट निघालं. तशा हेल्मेटचा काही उपयोग नाही आहे. ते हेल्मेट निघालं, तुमचं डोकं जे आहे ते रस्त्यावर आदळलं जाईल, तुम्हाला जी इजा व्हायची आहे ती परत होणारच आहे. त्यामुळे जर हेल्मेट असेल तर ते व्यवस्थितच वापरायचं आहे. टू व्हीलर वापरताना कंपल्सरी हेल्मेट पाहिजेच. आता फोर व्हीलर, काही लोक फोर व्हीलरचं लायसन्स काढायला आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी कंपल्सरी सीट बेल्ट वापरायचा आहे. आता कंपल्सरी केलेलं आहे शासनाने की बाबा जे काही फोर व्हीलर आहेत, तुमच्या प्रायव्हेट गाड्या ज्या आहेत त्यांना कंपल्सरी एअरबॅग येतात आता. आणि एअरबॅगचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही सीट बेल्ट लावलेला असतं. जेव्हा एखादा इम्पॅक्ट होतो, जेव्हा ती एअरबॅग जी आहे ती उघडली जाते, तर ती उघडण्यासाठी तुम्ही सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे. नसेल तर त्या एअरबॅगचा फायदा होण्यापेक्षा तोटा होण्याची शक्यता जास्त असते, कारण ती इतक्या स्पीडने ओपन होते की तुमचा जो मृत्यू आहे तो देखील त्यामध्ये होऊ शकतो. तुम्ही जर गाडीमध्ये बघितलं तर जे आपलं मिरर वगैरे आहे त्या ठिकाणी एक फ्लॅप दिलेली असते, सनशेड असते, तर ते जर ओपन करून तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये दिलेलं असतं बघा की बाबा त्या डॅशबोर्डवर तुम्ही पाय ठेवायचं नाही आहे किंवा कोणतेही ऑब्जेक्ट त्याच्यावर ठेवायचं नाही आहे, कारण एखाद्या वेळेस अपघात झाला, इम्पॅक्ट झाला, त्यावेळी जी एअरबॅग आहे ती इतक्या स्पीडने ओपन होते की आपण ते इमॅजिनच करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही सीट बेल्ट लावल्याशिवाय ती जी एअरबॅग आहे ती ओपन होणार नाही. म्हणजे आपण इतके पैसे खर्च करून त्या स्पेसिफिक कंपनीचं जी गाडी आहे ती गाडी घेतो का, त्याच्यामध्ये एअरबॅग आहे, ABS आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्या गोष्टीचा जर आपण उपयोग करून घेणार नसू तर इतके पैसे खर्च करून काहीच उपयोग नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं कंपल्सरी सीट बेल्ट जो आहे तो वापरणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. त्याच्यानंतर तुमच्या ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत त्याच्यामध्ये तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, वाहनाचे असतील, तुमचे असतील, तुमचे जे डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये तुमचं लायसन्स आलं, वाहनाचे जे डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये तुमच्या गाडीचं RC book, insurance valid आणि PUC provision आहे कायद्यामध्ये. त्यामुळं तुम्ही जी काही कोणती गाडी चालवता त्या गाडीचं इन्शुरन्स, PUC हे कंपल्सरी व्हॅलिड असणं गरजेचं आहे.
ठीक आहे. तर मी जे आता काही सूचना सांगितल्या किंवा जे काही सांगितलं त्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही कराल असं मी तुमच्याकडून अपेक्षित करतो आणि इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
35वा रस्ता सुरक्षा महिना याच्यासाठी जमलो आहोत. आणि प्रबोधन करतो ठिकठिकाणी जाऊन शाळा कॉलेजेसमध्ये किंवा कॅम्प जिथे आपल्या RTOचे शिबिर होतात अशा ठिकाणी प्रबोधन केले जाते. तर याची गरज का पडली? तर आता पाहायला गेलं तर भारतामध्ये दरवर्षी 1.7 लाख लोक म्हणजे 1.70 लाख लोक हे मृत्युमुखी पडतात रस्ता अपघातामध्ये. हे मृत्यूचं जे प्रमाण आहे हे कोरोनामध्ये सुद्धा इतके लोक मृत्युमुखी पडले नव्हते, किंवा एखादी साथीच्या रोगाची वेव आली तर त्याच्यामध्ये सुद्धा इतके लोक मृत्युमुखी पडत नाहीत. प्लस कायमस्वरूपी अपंगत्व आलेले लोक याच्यापेक्षा जास्त आहेत. तुम्ही फक्त विचार करा की एखादा रोड अपघात झालाय आणि त्याच्यामध्ये एखाद्या घरातला कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री असेल, ती जर दगावली गेली तर त्यानंतर त्या कुटुंबाची अवस्था काय असेल? त्याच्यामागे आई वडील असतात, लहान मुलं असतात, पत्नी असते त्यांची. तर ही वेळ आपल्या कुटुंबावर येऊ नये हा विचार डोक्यात ठेवून प्रत्येक वेळी आपण रोडवर गाडी चालवताना त्याची दक्षता घ्यावी. सरांनी सांगितल्याप्रमाणे रोड साईन्सचे पालन करावे. तुम्ही प्रत्येक जण आता स्मार्टफोन यूज करतं. एक इथून लेक्चर झाल्यानंतर 5 मिनिट सर्वजण रोड साईन्स म्हणून गुगलवर चेक करा, ते रोड साईन्सचा थोडा स्टडी करा. रोडवरून जाता येता जे साईन्स दिसतात त्याचं मिनिंग काय आहे. प्लस हेल्मेट आणि सीट बेल्ट हे कंपल्सरी वापरलंच पाहिजे. प्रत्येक वेळी तुम्ही कॅम्पला येता किंवा लायसन काढण्यासाठी येता त्यावेळी तुम्हाला हे प्रबोधन केलं जातं. प्रत्येक गाडीसोबत आज शासन 2 हेल्मेट देतं, पण तुमच्यातले किती लोक हे हेल्मेट रेग्युलरली यूज करतात? या हेल्मेटची किंमत तुम्हाला आत्ता नाही कळत, पण एखादा अपघात होतो, एखादा अपघात झालेल्या कुटुंबाला तुम्ही व्हिजिट करा, त्यावेळी तुम्हाला कळेल की त्या कुटुंबाची अवस्था काय होऊन जाते. आपल्या शरीरामध्ये आपलं डोकं हे सगळ्यात नाजूक अवयव आहे की हात मोडला, पाय मोडला तर माणूस मरत नाही, पण डोक्याला दुखापत झाली तर माणूस कायमचा दगावला जातो. त्यानंतर प्रत्येकाच्या घरी आपण 2 व्हीलर 4 व्हीलर यूज करतो. प्रत्येक गाड्यांचे इन्शुरन्स काढून ठेवा, कारण कसं होतं, अपघात झाल्यानंतर जी काही तुमची भरपाई असते, दवाखान्याचा खर्च असू देत, हे जर तुमचा इन्शुरन्स असेल तर त्यातून क्लेम केला जाऊ शकतो. किंवा समोरची व्यक्ती तुमच्याकडून समोरची व्यक्ती कोण दगावली जाते त्याला तुम्हाला किती कम्पेन्सेशन द्यावं लागतं. समोरची व्यक्ती जर एखादी अधिकारी असेल किंवा एखादी मोठी हस्ती असेल तर त्याच्यामध्ये ती कम्पेन्सेशनची रक्कम खूप मोठी असते. जर तुमचा इन्शुरन्स असेल तर ती इन्शुरन्स कंपनी बेअर करू शकते, इन्शुरन्स नसेल तर ती तुम्हाला द्यावी लागते.
नेहमी रोड आपण खूप वेळा ऐकतो की रोडवर चालताना गाडी आली, एखादा पादचारी चालत होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला. तर प्रत्येक वेळी लक्षात ठेवा की जिथे फुटपाथ असतात तिथे फुटपाथ असेल तर तुम्ही रोडच्या डाव्या साईडने चाला, पण जिथे फुटपाथ नसतात तिथे रोडच्या उजव्या साईडने चाललं पाहिजे. कशासाठी? कारण सकाळच्या वेळी आता मॉर्निंग वॉकला वगैरे लोक जातात तर धुकं असतं किंवा ड्रायव्हर रात्रभर ड्राईव्ह करून त्यांचं विजन ब्लर झालेलं असतं. अशा वेळी काय होतं की तुम्ही जर डाव्या साईडने चालत असाल तर मागून येणाऱ्या वाहनाची आणि तुमची धडक होऊ शकते. ते जर तुम्ही अपोजिट साईडने उजव्या साईडने चालत असाल तर समोरून येणारं वाहन तुम्हाला दिसतं, त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्याचप्रमाणे सायकल्स वगैरे सकाळी वापरत असाल तर सायकलला छोटं एखादं रिफ्लेक्टर टेप लावणं किंवा रिफ्लेक्टिव्ह मटेरियल रेडियम वगैरे असलेले टी शर्ट्स घाला किंवा आपल्या सुद्धा प्रायव्हेट व्हेकल जरी असतील व्हाईट नंबर प्लेटच्या कार्स तर त्यांना सुद्धा आपल्या सेफ्टीसाठी एखादी रिफ्लेक्टिव्ह टेप तुम्ही लावून ठेवा, जेणेकरून रात्रीच्या वेळी आपल्या मागच्याला कळेल की बाबा समोर एखादं वाहन आहे. आणि रस्ता चालवताना रस्त्यावर वाहन चालवताना प्रत्येकाने एक डोक्यात ठेवा की बाबा आपल्याला मागे कोणतरी वाट बघतंय, तुमच्या आई वडील असू देत, पत्नी असू देत किंवा लहान मुलं असू देत. हा जर थॉट डोक्यात ठेवून प्रत्येकाने ड्राईव्ह केलं तर आपोआप तुमचा गाडीचा वेग नियंत्रणात येईल, तुम्ही हेल्मेट वापराल, सीट बेल्ट वापराल आणि अपघाताचं प्रमाण काही प्रमाणात आपण कमी करू शकतो. धन्यवाद.